अकरा चोवीस रोजी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रधान पार्क एमजी रोड येथे मोबाईल दुकानात रात्री शटर उघडून अज्ञात पाणी चोरी केली होती परंतु पोलिसांनी त्याच्यावरून गुन्हा दाखल करून आरोपीचं जे सी सी टी व्ही फुटेज मिळवलं आणि त्या माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन आरोपीला जनार्दन गावीत म्हणून आरोपीला अटक केली होती आरोपीला मान्य न्यायालयाने न्यायालयीन कोठडी मंजूर केलेली आहे आरोपीकडून काही रक्कम हस्तगत केलेली आहे आणि आरोपीने अशाच प्रकारचा गुन्हा त्यापूर्वी पेठ येथे केल्याची माहिती मिळाली असून इतरही काही गुन्हे केल्याची नाशिक शहरातील माहिती आहे त्याबाबत अधिक तपास चालू आहे